जय जवान जय किसान. का रे शेतकरी, अकाउंटले पैसे आले काय? जाहीर केले ते मुख्यमंत्र्यानं. येणार नाही बेटा, टेन्शन घेऊ नका, येणार नाही. ही नाही तर चिल्लर येणार, चिल्लर. कारण फडणवीस साहेब जे बोलतो ते करत नाही. हा, समजलं काय? फक्त बोलतो ते करत नाही फडणवीस साहेब. तू चिल्लर आहे चिल्लर, आणि चिल्लर सारखाच बोंबलत राहशील. हे फाशी मार, काही फरक पडत नाही. हे फाशी मार, कारण शेतकऱ्याचं सरकार नाही आहे, शेतकऱ्याचं सरकार नाही आहे. बनवता का भले आमदार? बनवता काय? मला आमदार बनवून पाय, मला वोटिंग करून पाय. येणाऱ्या पंचवार्षिकले मी आमदारकीला उभा राहतो, देशील मला मत? मला आमदार बनवशील काय? पाय कधी शेतकऱ्याच्या मालाले भाव तर राहतेच राहते, कर्ज सरसकट. कारण शेतकऱ्याचा पोरगा आहे, स्वतः बाप सोडला म्हटलं फाशीवरून, अटकला होता झाडाले. समजलं काय? करा ना मला सपोर्ट. भावी आमदार बनवायचं असेल तर बोले सपोर्ट करा आणि देवेंद्र फडणवीस पर्यंतच नाही, नरेंद्र मोदीपर्यंत व्हिडिओ पाठवा. कारण मला जाय सपोर्ट तुमची. तुम्हाला वाटत असेल का बोलणारा पाहिजे शेतकऱ्यासाठी, शेतकऱ्याचा काहीतरी कोणतरी रखवाला पाहिजे, तर हा भाऊ तुमच्यासाठी उभा आहे. सपोर्ट कराल का मले? कसे करणार? फाटका उटका माणूस आहे मी, गरीबाचा पोरगा आहे, गरीबाला सपोर्ट नाही करू शकत. कारण इथं ह्या ठिकाणी एखादा पैसेवाला राहिला असता ना, तुम्ही सपोर्ट केला असता त्याले, बरोबर नाही काय? माय म्हणणं एकच आहे, शेतकऱ्याचा आवाज मी बनतो, शेतकऱ्याच्या पाठीशी मी उभा आहे, तुमचा आवाज मी बनतो. फक्त ह्या अनपढ गवार माणसाले तुम्ही आमदार बनू शकाल? नाही बनू शकत, नाही बनू शकणार. कारण तुम्हाला जुमलेबाज पटते, रिअलवाला पटत नाही. मी रिअल आहे, माई वाईस रिअल आहे, मी रिअल माणूस आहे. कारण मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, शेती करतो. कारण जोपर्यंत देवेंद्र फडणवीस शेती करणार नाही तोपर्यंत शेताले मालाले भाव भेटणार नाही आणि कर्जमाफी होणार नाही. आणि मी तर शेती करतो, मला माहीत आहे शेतीत कसं असते, काय असते, किती बोकांड्यावर बसते आणि कुठं कर्ज घ्यायला लागते आणि किती औषध लावावं लागते. म्हणून म्हणून राहिला शेतकरी महाराष्ट्राचा, मला करताय सोबत तू, मी आवाज बनतो तुया, करतो मला सपोर्ट. मला आणायचं आहे का तुला राजकारणात? तर मला आणायचं असेल तर मला सपोर्ट कर आणि शेअर करा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत. कारण तुझ्या पाठीशी मी आहे, ते आवाज मी बनतो, मी कान्या कोपऱ्यापर्यंत जातो, आवाज बनतो तुमचा आणि शेतकऱ्यापर्यंत आवाज उठवतो. कारण माय एकच म्हणणं आहे, महाराष्ट्रातला शेतकरी माझा बाप आहे आणि त्याचे लेकरं माय भाऊबंद आहे, हेच माय म्हणणं आहे. कारण मी स्वतः सोडला माझ्या बापाला टाकलेला. कारण शेतकरी शेतीचं शेतकऱ्याचं महत्त्व काय असते हे मला माहीत आहे. कारण शेतकऱ्याचा आवाज मला बनायचा आहे तुमचा. त्या कारणानं म्हणून राहिलो मी तुम्हाला, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनो, मला सपोर्ट करा. माझ्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लोकांपर्यंत पोहोचवा, आमदार खासदारपर्यंत पोहोचवा, मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत राहा. म्हणजे काय होणार की मी आवाज माया आवाज बनला का मी तुम्हाला मदत करणार. कारण माझं एकच म्हणणं आहे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनो, जोपर्यंत आमदार असो, खासदार असो, कोणी पण असो, शेतकऱ्याचा पोरगं बनणार नाही जोपर्यंत मालाले भाव काय कर्जमाफी होणार नाही. तुम्हाला बळीराज्य आणायचं असेल, बळीराजाचं राज्य आणायचं असेल, शेतकऱ्याचं राज्य आणायचं असेल तर तुम्हाला शेतकऱ्याचं पोरगं निवडून द्यावं लागल. आणि मटणानं दारूनं तुम्हाला मटण दारू तर देऊ शकत नाही मी, पण एकच सांगतो, शपथ देतो, गुलाम राहील तुमचा, गुलाम, गुलाम राहील गुलाम. मालक तुम्ही हा जगाचे मालक तुम्ही हा, आणि हे जे सरकार हे गुलाम आहे तुमचं, समजलं काय? मालक तुम्ही आहात, कारण तुम्ही निवडून देता. इथं लोकशाही जोपर्यंत जिवंत आहे, बाबासाहेबांचं संविधान जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत कोणीही हुकुमशाही करू शकणार नाही. म्हणून म्हणतो शेतकऱ्याचं पोरगं मुख्यमंत्री बनलं पाहिजे, प्रधानमंत्री बनलं पाहिजे. कारण जोपर्यंत मुख्यमंत्री प्रधानमंत्री बनत नाही तोपर्यंत आमदार खासदार बनत नाही तोपर्यंत मालाले भाव काय बळीराजाचं राज्य येतच नाही, शेतकरी राजा बनून राहत नाही. नाहीतर बेटा आपल्याला चिल्लर सारखं मरा लागन, चिल्लर व्हा लागन. त्या कारणामुळं सांगून राहिलो बाय, मी शेतातच आहे, शेतकऱ्याचा माणूस आहे, शेतकऱ्याचा पोरगा आहे, एक शेतकऱ्याचा आईचं पोरगा आहे मी. तर सांग मला माझ्या किती भावना दुखत असन. आतापर्यंत जेवढे व्हिडिओ बनवतो ना ते व्हिडिओ शेतकऱ्याबद्दलच बनवतो. माय म्हणणं एकच आहे, करता बरे सपोर्ट करान का पंचवार्षिक सपोर्ट करत असाल तर बिंदास मी उभा राहतो, बिंदास मी आमदारकीला उभा राहतो. तुम्ही सपोर्ट करा मला, खासदारकीला उभा राहतो, तुम्ही सपोर्ट करा मला. पैसा असला नाही माझ्याजवळ, तुम्ही उचलून धरा मला, मी उभा राहतो, तुमचा सपोर्ट मी करतो. कारण मला कोणी नाही आहे, आरा धुरा कोणी नाही, मायबाप नाही आहे, एकच माय आहे. तुम तुम्ही माय मायबाप आहात, माया महाराष्ट्रातला शेतकरी माया मायबाप आहे. म्हणून सांगून राहिलो मी तुम्हाला, तुम्ही मला सपोर्ट करा, तुमचा आशीर्वाद द्या, बस. बघा हे सरकार कसं करतो. तुम्हाला एकच वाटते की महाराष्ट्रातला शेतकऱ्याचं पोरगं तिथं पोहोचलं नाही पाहिजे. का नाही पोहोचत? कारण तुम्ही एक नाही आहे, शेतकरी एक नाही. ह्या कारणामुळं आपण दारू आणि मटणाने विकला जातो, त्या कारणामुळे आपला शेतकऱ्याचा पोरगं निवडून येत नाही, शेतकऱ्याचा पोरगा आमदार खासदार बनत नाही. माय म्हणणं एकच आहे, आमदार खासदार बनायचं असेल तर शेतकऱ्याच्या पोराला करा, मला सपोर्ट करा.
तुम्ही सपोर्ट कराल तर हा पोरगा कुठच्या कुठं पोहोचल आणि तुमचा आवाज बनल. कारण राज्यसभा असो, लोकसभा असो, आवाज शेतकऱ्याचा नाही रे दादा आता तिथे. तिथं फक्त राजकारण चालू आहे, आरक्षण चालू आहे, दुसरं काहीच नाही, जातीवाद चालू आहे. शेतकऱ्याचा आवाज कुठंच नाही आहे, त्याच्या मालाला भाव नाही आहे. दोन हजार सातले सो तीन हजार तीन हजार पस्तीसशे रुपये भाव होता सोयाबीनले, आताही आहे. मग विचार करा तुम्ही, तुम्हाला मंत्रिमंडळात शेतकऱ्याचे पोरं टाकायचे आहे. आमदार, खासदार, मुख्यमंत्री, प्रधानमंत्र्यापर्यंत शेतकऱ्याचं पोरगं असलं पाहिजे, तेव्हाच आपलं बळीराजाचं राज्य येईन, शेतकऱ्याचा राज्य येणार. नाहीतर मूर्खासारखे आपण भीक मागत राहू, पाहत राहू, टुकमुक टुकमुक, येणारा येत जाईन, खाणारा खाऊन जात जाईन आणि शेतकरी हा मात्र झाडाच्या फांदी लटकून राहत जाईन. त्या कारणानं सांगून राहिलो महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनो, मला सपोर्ट करा, मला कानाकोपऱ्यापर्यंत पाठवा महाराष्ट्राच्या, मला सपोर्ट करा. कारण मी जातीवादी माणूस नाही आहे, मी शेतकरी, माझी एकच जात आहे शेतकरी, बस, दुसरं काहीच नाही. माझी एकच जात आहे शेतकऱ्याची, दुसरं काहीच नाही. म्हणून सांगून राहिलो महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनो, मला सपोर्ट करा तुम्ही, तुमचा आशीर्वाद मला द्या आणि काना कोपऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा की मुख्यमंत्रीपर्यंत पोहोचला पाहिजे का भावी मुख्यमंत्री तयार झालेला आहे, भावी मुख्यमंत्री, आमदार, खासदार तयार झालेला आहे आणि आपल्याला भावी मुख्यमंत्री, आमदार, खासदार शेतकऱ्याचे पोरं करायचे आहे. हे कळलं का तुम्हाला? भावी आमदार खासदार आपल्याला शेतकऱ्याचे पोरं तयार करायचे आहे आणि आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचं काम आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं आहे. त्याच कारणानं म्हणून राहिलो की मला सपोर्ट करा, तुमचा आशीर्वाद द्या क-, का मी तुमचा आवाज उठू शकल. एक वेळा तरी चान्स द्या मला तुम्ही, द्या तर आपलं बळीराजाचं राज्य येईल, शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटेल, सरसकट सगळं कर्ज माफी होणार. कारण जोपर्यंत शेतकऱ्याचं पोरग मंत्रिमंडळात जात नाही, खासदारकीच्या म्हणा मुख्यमंत्रीच्या खुर्चीवर बसत नाही, तोपर्यंत काहीच होत नाही. समजलं का माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनो? कारण आता आपल्याला एकीकरण करायचं आहे. जोपर्यंत एकीकरण करणार नाही, शेतकरी एक एका याच्यात येणार नाही, एकोप्यात येणार नाही, तोपर्यंत आपला शेतकरी हा भीक मागत राहणार. कारण हे फडणवीस सरकार, बीजेपी सरकार हे आपलं नाही आहे, शेतकऱ्याचं नाही आहे. शेतकऱ्याचं राहिलं असतं तर आतापर्यंत डायरेक्ट अकाउंटला पैसे आले असते शेतकऱ्याच्या. तसं लाडक्या बहिणीच्या वेळेस, इलेक्शनच्या टायमाच्या वेळेस इलेक्शन व्हायचं होतं, खप खप पैसे आले होते डीबीटीनं. मग आताही डीबीटीनं पैसे टाकाव, देवेंद्र फडणवीसनं माय म्हणणं आहे. हा, डीबीटीनं पैसे टाकाव, कारण कशाला टाइम करता?
कशाला टाइम करता? डीबीटीनं लाडक्या बहिणीच्या अकाउंटले पैसे टाकले होते, फटा दोन मिनिटात पैसे आले होते अकाउंटले, दोन मिनिटात पैसे आले होते. मग का तुम्ही तो प्रयोजन करत नाही? कारण अरे हे कानाकुळे करून राहिले, पाठू का नाही पाठू, एवढे पाठू का तेवढे पाठू, फक्त दाखवतात, अंक दाखवतात, पैशाचे अंक दाखवतात, अंक सांगतात, पैसे पाठवत नाही. नाहीतर आतापर्यंत शेतकऱ्याच्या अकाउंटला पैसे का नाही आले? कारण हे जुमलेबाज आहे, बस चुत्या बनवणं धंदा आहे, दुसरं काहीच नाही दादा. माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना जागा होय, मूर्ख बनवून मूर्ख बनवून राहिला सरकार, मूर्ख बनवतं आपल्याला हे दुसऱ्याच्या कारणामुळं तुला सांगून राहिलं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना. कारण तुम्ही शेतकऱ्याचं पोरग आमदार, खासदार, मंत्री, संत्री बनवान तेव्हा तुमचं राज्य येणार, नाहीतर तुमचं राज्य येणार नाही. तुम्हाला असंच लुंगत राहा लागन कुत्र्यावानी, आणि बाकीचे लोक मस्त बिस्किट खात जाईन, तुम्हाला वायला भाकरी देत जाईन. त्या कारणामुळे सांगून राहिलं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनो, हे सरकार शेतकऱ्याचं नाही आहे, हे सरकार उद्योगपताचं सरकार आहे. त्या कारणामुळं तुम्हाला भावी आमदार, भावी खासदार निवडून द्यायचा असेल तर चांगल्या व्यक्तीला द्या, शेतकऱ्याच्या पोराला द्या, मला द्या का कोणाला द्या. पण मला माझं एकच म्हणणं आहे का मला राजकारणात उतरायचं आहे तर तुम्ही मला मदत करा. समजलं काय? जय जवान जय किसान, आणि आखरी श्वासपर्यंत तुमच्यासाठी लढत राहील.